नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टीवर चर्चा करू. ठीक आहे. तर आज आपण पिंपरी चिंचवडमध्ये आत्ता जे फिरत आहोत तो एरिया आहे टाटा कंपनी. टाटा कंपनी माझ्या डाव्या बाजूला तुमच्या जे दिसते आत्ता, त्या टाटा कंपनीचं पूर्णपणे कंपाऊंड वॉल आहे. ठीक आहे. टाटा कंपनीच्या बाजूने आपण जात आहोत. आत्ता पावसाळ्यामुळे रस्त्याची पण अवस्था थोडी खराब झालेली आहे, पण पालिका मला वाटतं की थोड्या दिवसात, आज हे टाटाचं एक गेट आहे. ठीक आहे. या गेटला PVBU car plant म्हणून त्यांनी मेन्शन केलेलं आहे. पिंपरी चिंचवड मनपाचा बोर्ड तुम्हाला दिसत आहे. दोस्तांनो, गाडी घेण्याबद्दल थोडंसं मला तुम्हाला सांगायचं होतं. बरेच लोक आता इतरांना पाहतात, त्यांचे पाहुणे मंडळी, मित्रमंडळी वेगवेगळ्या गाड्या घेत आहेत. तर आपल्याला पण इच्छा होते की आपण गाडी घ्यावी, कार घ्यावी, आपल्याकडे कार असावी, आपल्या फॅमिलीला घेऊन जायला कार असावी. ठीक आहे. कार घेताना महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपला रेशो कसा पाहिजे किंवा आपल्याला कार घेतल्यानंतर काय अडचणी येऊ शकतात हे बरेच जण सांगत नाहीत. तर कार घेताना आपला जो पगार आहे किंवा आपण एक महिन्याला जो कमवतो, आपल्या घरामध्ये जे इन्कम येते त्याचा विचार पण आपण कार घेताना केला पाहिजे. कार घेतल्यानंतर असं नाही झालं पाहिजे की पुढच्या वर्षी मला इन्शुरन्स घ्यायचा आहे किंवा ज्यावेळी इन्शुरन्सची वेळ येईल, कारचा इन्शुरन्स तुम्हाला घ्यायचा आहे, त्यावेळी अशी वेळ नाही आली पाहिजे की मला इन्शुरन्स घेण्यासाठी पण पैसे नाही आहेत. म्हणजे जी कार तुम्ही घेतली आहे त्याचा तुम्हाला जर 10,000, 8,000, 15,000 जो काही इन्शुरन्स येत असेल किंवा त्याच्यापेक्षा जास्त मोठी गाडी असेल, तो इन्शुरन्स घेताना त्या महिन्यामध्ये तुमच्याकडे जर पैसे नसतील तर मग तुम्ही कोणती तरी चुकीची गोष्ट घेतली असं ते होतं. बऱ्याच वेळा मेंटेनन्स चालू असतो कारचा, तुमची सर्व्हिसिंग असते, तर सर्व्हिसिंगमध्ये तुमच्याकडे ज्यावेळी ती सर्व्हिसिंग होईल त्यावेळी काय 8,000, 10,000 किंवा 15,000 असं काही बिल येतं. ते बिल आल्यानंतर तुम्ही विचार नाही केला पाहिजे की अरे तर हे बिल आलं, ह्या महिन्याचा खर्च कसा होणार माझा. तर मग ती कार घेऊन त्याचे EMI तुम्ही भरताय आणि तरी पण तुमच्या महिन्याचे पैसे शिल्लक राहत नाहीत, तर मग ती कार तुम्हाला परवडणार नाही. त्यानंतर पेट्रोल टाकताना किंवा डिझेल टाकताना कारमध्ये तुम्हाला विचार करावा लागतो आहे. किंवा CNG जरी घेतली तरी लोक विचार करतात की CNG थोडा वाढला, हे झालं ते झालं, पण खूपच त्या गोष्टी चर्चा करतात. तर मग ती कार परवडणार नाही. कारण की टू व्हीलरवर पण तुम्ही ज्यावेळी फिरता त्यावेळी पण टू व्हीलरचं मायलेज जास्त काही नाही. आताच्या सगळ्यावर टू व्हीलर ऑलमोस्ट 45-40च्या रेंजमध्ये मायलेज देतात. मोपेड जर तुम्ही टू व्हीलर घेतली तर तुमची मोपेड पण जास्त काय मायलेज देत नाही. ठीक आहे. त्यामुळं असं नाही काय की 18-20चं मायलेज तुम्हाला कारमध्ये परवडणार नाही.
पण ते पण परवडत नसेल तर मग तुम्ही कारच्या रेंजमध्ये अजून आलेला नाही, कार घेण्याच्या रेंजमध्ये नाही आलेला. ठीक आहे, 4-5 जवळपास आता 5-6 लाखाच्या खाली काही कार भेटत नाहीत. खूपच कमी, खूपच बेस्ट मॉडेल घेतलं कोणत्या कंपनीचं, सुझुकीचं वगैरे, तर काही कार आहेत ज्या 5 लाखापर्यंत भेटू शकतात. पण 5-6 लाखाच्या बजेटला तुम्हाला EMI पण तेवढा येणार आहे आणि तुम्ही ते बजेटिंग हे करू शकता का किंवा ते बॅलन्स करू शकता का पुढं? प्रत्येक महिन्यात तुमचा जो खर्च आहे, महिन्याचा खर्च, तो पण तुम्हाला बघावा लागेल की आपल्याला तो खर्च करता येतोय का. त्यामुळे कारचे हौस हा विषय वेगळा आला. म्हणजे हौस पूर्ण करत असताना आपल्याला किती ठिकाणी कॉम्प्रोमाइज करावं लागतं आहे ही पण एक बघण्याची बाजू आहे. त्यामुळे बऱ्याचदा लोकांना असं वाटतं की अरे थार आली, आता थार घेतली पाहिजे, हे घेतलं पाहिजे. बऱ्याच जणांची मुलं त्यांना इन्सिस्ट करतात की पप्पा ही गाडी घेतली पाहिजे, आपल्या घरात असं पाहिजे, आपल्या घरात असं पाहिजे, मित्राकडे हे. तर फक्त दिखावा म्हणून आपण कोणती गाडी घेण्यात काय अर्थ नाही. आपल्याला घेताना प्रत्येक स्टेपचा विचार केला पाहिजे, आपल्या बजेटिंगचा विचार केला पाहिजे आणि बजेटिंगप्रमाणे आपल्याला इयरली जो मेंटेनन्स आहे किंवा इयरली त्याचा सर्व्हिसिंग आहे, इयरली त्याचा इन्शुरन्स काढावा लागतो, इयरली जे खर्च आहेत ते आल्यानंतर असं नाही वाटलं पाहिजे की अरे हे काय नॉर्मल गोष्ट आहे माझ्यासाठी. ह्या पद्धतीने जर ते असेल, ते बॅलन्स होत असेल तर तुम्हाला त्या गोष्टीचा विचार करण्याची गरज नाही, तुम्ही बिनधास्त गाडी घेऊ शकता. आणि कार घेतल्यामुळं तुम्हालाही तुमची फॅमिली घेऊन जाता येते, तुम्हालाही कोणाला बऱ्याच जरा असं होतं मराठी माणसांच्यात की कार घ्यायची म्हणजे काय की लोकांना कोणाला मागायला नाही लागली पाहिजे मला, किंवा मला कुठं जायचं आहे फिरायला किंवा देवाला किंवा देवस्थानाला कुठल्या भेट द्यायची तर तिथं मला विचार नाही करावा लागला पाहिजे, मी माझी गाडी काढली मी गेलो. हे अशा गोष्टी नसतात. माझी गाडी काढली मी गेलो मी एवढं झालं, तर त्या गोष्टीच्या आधी तुमच्याकडे एक ऑप्शन आहे की तुम्ही रेंट करा, पहिले रेंटवर गाडी घेऊन बघा एकदा, 4 दिवस एखाद्या ठिकाणी फिरून या रेंटवर गाडी घेऊन, आणि त्याचा खर्च तुम्हाला परवडतोय का? तो जर खर्च तुम्हाला परवडतोय तर मग ऑब्व्हियसली तुम्ही गाडी घेऊन EMI भरणार आहे. आणि ते कॅल्क्युलेशन जर तुम्हाला दिसतंय की महिन्याला मी एवढा EMI भरतोच आहे, तो EMI तुम्हाला 12-15 हजार 20 हजार जो EMI येणार आहे तो EMI तुम्हाला महिन्याला परवडतोय, तर मग तुम्ही महिन्यातून एखादी ट्रिप काढली, 2 महिन्यातून एखादी ट्रिप काढली तर तुमच्याकडे 12-15 हजार आणि 30,000 रुपये तर तुमच्या गाडीचेच तुम्ही EMI भरलेला असणार आहे. दुसऱ्याच्या गाडीचा जर खर्च करून तुम्ही जर त्या 2 महिन्यात फिरू शकता तर ते कॅल्क्युलेशन तिथंच येतं आणि ते कॅल्क्युलेशन आपण करू शकतोय आणि ते सोप्या पद्धतीने करू शकतो. तर गाडी ही आपल्याकडे असलीच पाहिजे. गाडी कोणी घेऊ नका ह्या मताचं मी नाही आहे. ठीक आहे. पिंपरी चिंचवडच्या भागात आत्ता आपण जिथं आलेलो आहे तर उजव्या बाजूला जे आहे ते आत्ता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं नवीन काम चाललं आहे आणि डाव्या बाजूला आत्ता दिसतंय तुम्हाला, तुम्ही दाखवतो तुम्हाला, डाव्या बाजूला आत्ता शेखर सिंग म्हणून आयुक्त आहेत पिंपरी चिंचवड पालिकेचे, त्यांचा बंगला इथं दिलेला आहे. म्हणजे आयुक्त जे बदलत असतात त्यांच्यासाठी इथं सोय केलेली आहे महापालिकेनं. उजव्या साईडला एक रस्ता आहे, तो इथं पालिकेनं हा जो ब्रिज बनवला त्याच्यानंतर इथला रस्ता अडकलेला आहे. तो रस्ता एका कंपनीपर्यंत त्यांनी बनवलेला आहे आणि कंपनीपर्यंत बनवून झाल्यानंतर पुन्हा त्या रस्त्याला पुढं फाटा न भेटल्यामुळं त्यांनी पुढून सोय केलेली आहे जाण्यासाठी.
ठीक आहे, तर हा रस्ता पूर्ण बनलेला आहे, पण एका ठिकाणी काहीतरी त्या प्लॉटचं वगैरे राहिलेलं आहे, पालिकेकडून किंवा गव्हर्नमेंटला ते भेटलेलं नाही, त्यामुळे ह्यांनी कच्च्या रस्त्यातून पुन्हा जावं लागतं थोडा वेळ. ठीक आहे, मी तुम्हाला कारबद्दल सांगत होतो. कारच्या अजून काही गोष्टी आहेत जे बरेच वेळा लोक जे यूज करतात त्यांना माहीत असतात, पण जे यूज नाहीत करत त्यांना लोक सांगत नाहीत की एखाद्या व्यक्तीने कार घेतली मग तो काय शोषा करू शकतो. ठीक आहे, बऱ्याचदा लोक सजेस्ट करतात की सेकंड हँड गाडी घ्या. तर सेकंड हँड गाडी घेतल्यानंतर पण काय कॅल्क्युलेशन आहे ते पण बरेच जण सांगत नाहीत. कारण सेकंड हँड गाडी ज्यावेळी आपण घेतो त्यावेळी त्याचा एखाद्या अमाऊंटला एक्स एक्स अमाऊंटला आपण एखादी समजा 3 लाखाला गाडी घेतली, तर 3 लाखाला गाडी घेतल्यानंतर ती गाडी घेतल्यानंतर आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं की मला ह्या गाडीत ही सिस्टीम पाहिजे, मला ह्या गाडीत अशी अशी स्क्रीन पाहिजे, मला ह्या गाडीत असा असा कॅमेरा पाहिजे बॅकला, किंवा ह्या तर तुमच्या शोच्या गोष्टी झाल्या. त्याचबरोबर गाडीचं बऱ्याचदा असं होतं की ते एवढ्या वर्ष झालेले असतात गाड्याला, तुम्ही 3 लाखाची एखादी गाडी घेताय, 7-8 वर्ष जुनी गाडी घेताय, 10 वर्ष जुनी गाडी घेताय, तर त्या गाडीला जवळपास एवढं वर्ष वापरून झाल्यानंतर क्लच प्लेट असतील त्याच्या, त्यानंतर त्याचे ब्रेक पॅड असतील, त्यानंतर त्याचे इयरली मेंटेनन्समध्ये त्यानं व्यवस्थित केलं आहे का हे तुम्हाला माहीत नसतं. तर त्या मेंटेनन्समध्ये तुमचे नॉर्मल कोणतीही गाडी असेल तर 8-10 हजार त्याचा मेंटेनन्सचा नॉर्मल खर्च, त्याचं सर्व्हिसिंग नॉर्मल जे आहे त्याचा खर्च आहे. आणि हे सगळं करायला गेलं तर तुम्हाला जवळपास 30-40 हजार खर्च प्लस हा पकडावा लागतो. सुझुकीची गाडी असेल तर हा तुम्ही पकडू शकता, पण बाकी कोणतीही गाडी तुम्ही सेकंड हँड घेतली तर 30-40 प्लस पकडायचं असतं की तुम्ही सेकंड हँड गाडी कशी घ्यावी. तर ती सेकंड हँड गाडी घेताना तो विचार करावा लागतो की 30-40 हजार आपल्याला अजून खर्च ही गाडी घेतल्यानंतर होऊ शकतो शोच्या व्यतिरिक्त. आणि शोमध्ये तुम्ही जेवढं करायला जाल तेवढ्या गोष्टी कमी आहेत. ठीक आहे, बऱ्याचदा कुठं डेंटिंग पेंटिंग असतं किंवा छोट्या गोष्टी असतात त्या करू वाटल्या तर तो पण मी एक्स्ट्रा खर्च, मग तो खर्च एक्स्ट्रा होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे ती गाडी घेतल्यानंतर ती मेंटेन करणं किंवा ती नॉर्मल स्टेजला आणणं हा पण एक प्रकार आहे त्याच्यामध्ये की आपल्याला ती नॉर्मल स्टेजला आली पाहिजे. ठीक आहे, तर इथे पोलीस मामा उभे असतात आणि त्यांचा पूर्णपणे काम चालू असतं. तर आपण शूटिंग करत आहोत त्यामुळे मी थोडंसं मोबाईल. ठीक आहे, तर अजून बऱ्याचशा गोष्टी मला बोलायच्या आहेत ज्या आपण येणाऱ्या पुढील भागामध्ये किंवा येणाऱ्या पुढील माझ्या व्हिडिओमध्ये पाहाल. आता व्लॉगचा जमाना आहे, त्यामुळे मी पण थोडं ट्राय करतो आहे की तुमच्याबरोबर बोलावं आणि बऱ्याचशा गोष्टी मी रस्त्यावर फिरत असताना बघत असतो, त्या तुमच्याबरोबर शेअर कराव्या. बऱ्याचशा माझे अनुभव असतील किंवा काय गोष्टी असतील त्या पुढच्या लोकांना ऐकून जर काय त्याच्यामध्ये त्यांना निर्णय घेता येतील तर ते मी माझ्या पद्धतीने सांगत आहे. त्यामुळं बऱ्याच पार्टमध्ये जर कुठं तुम्हाला चांगलं वाटलं तर तुम्ही जरूर ऐका माझं. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. Thank you.